नामस्मरण करताना जपमाळ वापरली जाते. तुम्ही पाहिलं असेल, जपमाळेत एकशे आठ मणी असतात. जपमाळ फक्त जप मोजण्याचे साधन नाही, तर त्यातही देवत्व असतं. जपमाळेतील एकशे आठ मण्यांचा संबंध विश्वातील अनेक गोष्टींबरोबर लावला जातो. जपमाळेत एकशे आठ मणी असण्यामागे धार्मिक, ज्योतिषी आणि वैज्ञानिक कारण आहेत. चला याबद्दल सविस्तर जाणून घेऊया. सूर्याच्या कला आणि जपमाळ. जपमाळेतील एकशे आठ मणी आणि सूर्याच्या कला याचा घनिष्ठ संबंध आहे. सूर्य एका वर्षात दोन लाख सोळा हजार कला बदलतो आणि वर्षातून दोनदा आपली स्थिती बदलतो. सहा महिने तो उत्तरायणात आणि सहा महिने दक्षिणायनात असतो. त्यामुळे सूर्याच्या सहा महिन्याच्या एका स्थितीत तो एक लाख आठ हजार वेळा कला बदलतो. या एक लाख आठ हजार संख्येतून शेवटचे तीन शून्य वगळून जपमाळेतील एकशे आठ मण्यांची संख्या निश्चित केली आहे. माळेतील प्रत्येक मणी सूर्याच्या एका कलेचं प्रतीक मानला जातो. सूर्य व्यक्तीला तेजस्वी बनवतो आणि समाजात मान सन्मान मिळवून देतो. सूर्य हा ग्रह प्रत्यक्ष दिसणारा देव असून त्याच्या कलांच्या आधारावर मण्यांची संख्या एकशे आठ एकशे आठ निश्चित करण्यात आली आहे असे सांगितले जाते. श्वास आणि जपमाळेतील मणी. शास्त्रामध्ये सांगितले आहे की एक निरोगी व्यक्ती दिवसभरात जेवढ्या वेळा श्वास घेतो त्याचा संबंध जपमाळेतील एकशे आठ मण्यांशी आहे. साधारणपणे चोवीस तासात एक व्यक्ती सुमारे एकवीस हजार सहाशे वेळा श्वास घेतो. दिवसभरातील चोवीस तासांपैकी बारा तास दैनंदिन कामामध्ये जातात आणि उरलेल्या बारा तासांमध्ये व्यक्ती दहा हजार आठशे वेळा श्वास घेतो. याच बारा तासांच्या काळात देवी देवतांचे ध्यान केले पाहिजे असे मानले जाते. शास्त्रानुसार व्यक्तीने प्रत्येक श्वासावर प्रत्येक पूजेसाठी निर्धारित केलेल्या बारा तासामध्ये दहा हजार आठशे वेळा ईश्वराचे ध्यान केले पाहिजे. परंतु हे करणे शक्य परंतु हे करणे शक्य नाही. म्हणूनच दहा हजार आठशे वेळा श्वास घेण्याच्या संख्येतून शेवटची दोन शून्य वगळून जपासाठी एकशे आठ ही संख्या निश्चित करण्यात आलेली आहे. त्याच संख्येच्या आधारावर जपमाळेत एकशे आठ मणी असतात. नक्षत्र, राशी आणि जपमाळेतील मणी. नक्षत्रांची संख्या सत्तावीस असून प्रत्येक नक्षत्राचे चार चरण असतात. त्यामुळे सत्तावीस आणि चारचा गुणाकार करता एकशे आठ ही संख्या येते. त्यामुळे जपमाळेत एकशे आठ मणी आहेत असे सांगितले जाते. आणि या विश्वाची विभागणी बारा भागात झालेली असून ज्योतिषशास्त्रात बारा राशी आणि नऊ राशी स्वामी आहेत. बारा आणि नऊचा गुणाकार केला असता एकशे आठ ही संख्या येते. त्यामुळे जपमाळेत एकशे आठ मणी आहेत असे सांगितले जाते. जपमाळेतील सुमेरू म्हणजे काय? कोणतीही जपमाळ पाहिली तर त्यात एकशे आठ मणी असतात आणि एक मोठा मणी देखील असतो. त्या मण्याच्या पुढील मण्यांपासून मंत्रजप सुरू केला जातो. या मोठ्या मण्याला सुमेरू किंवा मेरुमणी असेही म्हणतात. जपसंस्थेत हा मणी ग्राह्य धरला जात नाही, पण जप करताना सुमेरू ओलांडला जात नाही. त्यामुळे जप पूर्ण झाल्यावर जपमाळ फिरवावी. आपल्याकडे सुमेरू पर्वत हा विश्वातील सर्वोच्च पर्वत मानला जातो. त्यामुळे प्रत्येक जपानंतर सुमेरू पर्वताला देवता मानून त्याला नमस्कार केला जातो. प्राचीन काळापासून जप करणे हा उपासना पद्धतीचा अविभाज्य भाग आहे. एकच गोष्ट पुन्हा पुन्हा करणे म्हणजे जप आणि जपासाठी जपमाळ आवश्यक आहे.